नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Madha म्हटलं की नेत्यांचा राडा सुरूच. एवढं काय आहे की जिल्ह्यात माढ्यावर चर्चा होताना दिसते. तर इथे सलग सहा वेळा निवडून आलेले विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांची तीस वर्षापासूनची राजकीय कारकीर्द आहे आणि विरोधकाला यांची कारकीर्द संपवायची आहे. कारण सध्या आमदार बबनदादा शिंदे हे वयोमानानुसार आजारी असल्याचं दिसतंय. त्यामुळे त्यांचे पुत्र रणजित शिंदे यांना निवडून आणण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मागील विधानसभा निवडणुकीपर्यंत माढ्याची राजकीय परिस्थिती ही वेगळी होती आणि सध्याची परिस्थिती वेगळी बनली आहे. मागील अनेक निवडणुका पाहिल्या तर त्यांच्या पाठीशी शरद पवार आणि अजितदादांची साथ होती, तर शिंदे कुटुंबातील भाऊबंदकीची जोड देखील त्याला होती. तसेच विरोधकांच्या मतांचे विभाजन देखील व्हायचे, त्यामुळे बबनदादा इझी निवडून यायचे. बबनदादाचे सुपुत्र रणजित शिंदे यांच्या बाबतीत सध्याची राजकीय परिस्थिती जर आपण विचार केला तर यंदाची निवडणूक ही त्यांच्यासाठी खूप कठीण जात असल्याचं बोललं जात आहे. कारण घरातूनच धनराज शिंदे या पुतण्याचा काकाला कडाडून विरोध होताना दिसतोय. धनराज शिंदे हेही शरद पवारांना भेटून निवडणुकीसाठी चर्चा करू लागले. त्यामुळे घरातच दोन भाग होतात की काय असं जाणवू लागलंय. त्यामुळे घरातील आग शमवता शमवता बबनदादाच्या नाकी नऊ आले. अशातच लोकसभेत माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटलांना माढेकरांनी जवळजवळ बावन्न हजाराचे लीड दिले. याचाच अर्थ असा होतो की इथे बबनदादाचे राजकीय अस्तित्व कमी झाले का? माढा विधानसभेसाठी बबनदादा पंढरपूर तालुक्यातील ज्या बेचाळीस गावच्या जीवावर निवडून यायचे त्याच भागातून अभिजित पाटील देखील निवडणूक लढवणार असल्याचं दिसतंय. कारण बबनदादासाठी हा सगळ्यात मोठा ट्विस्ट मानला जातो, कारण विरोधक म्हणून अभिजित पाटील हे तुल्यबळ मानले जाते. त्याचं कारण देखील तेवढंच महत्वाचं आहे आणि ते म्हणजे अभिजित पाटील यांनी विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना भरीव दर आणि वेळेत बिलं दिलेत. त्यामुळे त्यांची विश्वासार्हता मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आहे. या जोरावर बबनदादासमोर त्यांचं आता तगडं आव्हान निर्माण झालंय. त्याचबरोबर त्याच मतदारसंघातून संजय कोकाटे, संजय पाटील घाटणेकर, माढ्याच्या नगराध्यक्षा सौ मिनलताई साठे, शिवाजीराव कांबळे असे दिग्गज नेते विरोधक म्हणून उभे आहेत.
अशा अनेक विरोधकांची पवार साहेबांनी मोठ बांधलेली दिसून येते. अशातच या मतदारसंघातून रणजित सिंह मोहिते पाटील यांची देखील एंट्री होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे बबनदादा असतील किंवा रणजित दादा शिंदे असतील, यांच्या विजयाचा मार्ग विरोधकांनी यंदा खडतर बनवल्याचं दिसून येत आहे. खरं तर यांचे पुतणे धनराज शिंदे हे आमदार बबनदादा आणि रणजित शिंदे यांना का विरोध करतात, त्यासाठी त्यांची काय मागणी आहे हे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे जोपर्यंत घरातील आग विझत नाही तोपर्यंत आमदार बबनदादांना राजकीय झळा आणि विरोधकांचे चटके बसणार हे नक्की.